जबरी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास अटक करून त्याच्याकडून 1,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने व पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाणे CCTNS गुन्हा रजिस्टर नंबर 297/2024 BNS 2023चे कलम 304(2) मधील अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना police head constable 626 Biroba Narade, police constable 897 Mohammed Mulani, police constable 1017 Deshingkar, police constable 2042 Dilawar Shaikh, वय 19 वर्ष, राहणार हनुमाननगर, गल्ली नंबर मस्जिद समोर, सांगली यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचे गोपनीय माहिती मिळाल्याने त्याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केला असल्याने कबुली दिल्याने त्या सदर गुन्ह्याच्या कामी अटक करून त्यांना विश्वासात घेऊन तपास केला असता सदर गुन्ह्यातील चोरलेली सोन्याची माळ ही त्याने गुन्हा करताना वापरलेले मोटरसायकलमध्ये लपवून ठेवली असल्याचे सांगून निवेदन पंचनाम्याने काढून दिलेने जप्त केली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास ग्रेड पोलीस उपनिरीक्षक श्री संजय अस्वले हे करत आहेत.